कळकळीची विनंती आहे सर्व शिवसैनिकांना. सर्व शिवसैनिक मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, या ठिकाणी उमेदवारांचं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. आपण सर्वांनी सभास्थळावर या ठिकाणी बसून घ्यायचं. कृपया सर्वांना कळकळीची विनंती आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, व्यासपीठाच्या समोर आपण या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचा. कोकण केसरी माननीय के.जी. नांदेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर आगमन झाले माननीय अरुणराव जाधव साहेब काळजीकर, माननीय मदनदादा देसाई, धैर्यशील भोसले सरकार, आमचे मार्गदर्शक माननीय नंदकिशोर सूर्यवंशी साहेब, माननीय कल्याण निकम साहेब, त्याचबरोबर माननीय सूर्यवंशी देसाई नाना, त्याचबरोबर विजयराव बलगुडे शिवसेना तालुका प्रमुख, माननीय शिवाजीराव ढेंगे साहेब, त्याचबरोबर सुभाषराव पाटील मालवेकर. सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर या ठिकाणी यायचं आहे. सर्वांचे या ठिकाणी जोरदार या ठिकाणी सर स्वागत. सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, व्यासपीठाच्या समोर आपण सर्वांना बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी समोर बसून घ्यायचं. स्क्रीन जवळ जे कार्यकर्ते उभे आहेत, स्क्रीन जवळ जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण ज्या खुर्च्यांची व्यवस्थापना केली बसण्याची आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
भाषण चालू झालं रे.
सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेसहून घ्यायचं आहे. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. सर्वांनी आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. या विभागाचे युवा नेते, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय बाबा नांदेकर साहेब यांना मी विनंती करतोय, आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकसभा कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार माननीय प्राध्यापक संजय मंडलिक साहेब, आमदार आबिटकर साहेब आणि त्यांच्यासोबत व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवरांचं आपण या ठिकाणी स्वागत प्रास्ताविक या ठिकाणी करायचं आहे. मी म्हणजे बाबा नांदेकर यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी स्वागत प्रास्ताविकासाठी व्यासपीठावर यायचं आहे. खऱ्या अर्थाने या कोल्हापूर भूमीला स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या प्रेरणेने ज्या पद्धतीनं लोकाभिमुख ज्या पद्धतीने विकास झाला आणि त्यांच्याच या ठिकाणी प्रेरणेने खऱ्या अर्थानं प्राध्यापक संजयदादा मंडलिक साहेब या ठिकाणी ही दुसरी तिसरी निवडणूक या ठिकाणी आपल्या समोर लढवत आहेत आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपल्या समोर या कडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघाच्या या जाहीर मेळावा प्रसंगी आपल्या समोर उपस्थित आहेत. व्यासपीठावरील व व्यासपीठासमोरील सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतोय. या ठिकाणी सांस्कृतिक हॉलच्या समोर जे कार्यकर्ते उभे आहेत, त्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी इथे बसण्याची व्यवस्था आपल्या सर्वांना केलेली आहे. खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण बसून घ्यायचं आहे. मागे बसलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण पुढे बसून घ्यायचं आहे. आलेले मागे बसतील. या विभागाचे युवा नेतृत्व म्हणजे बाबा नांदेकर साहेब यांना मी विनंती करतोय, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण स्वागत आणि प्रास्ताविक या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. या कडगाव पाडगावातील कोकण विभागातील हा मला वाटते पहिला या ठिकाणी मेळावा संपन्न होतोय आणि या निमित्तानं या राधानगरी विधानसभा मतदारसंघातील अतिशय दुर्गम भाग, खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आमदार आंबेडकर साहेब व प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी या विभागाचा विकास केला त्या पद्धतीनं निश्चित या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी उमेदवारी घेत आहेत आणि सर्वांचे या ठिकाणी स्वागत आणि प्रस्ताव करण्यासाठी मी माननीय बाबा नांदेकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्वागत प्रस्ताव करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
लोकसभेच्या निवडणुकीच्या
संदीप वर्णेकर यांना विनंती आहे, व्यासपीठावर यायचा आहे.
कोल्हापूर जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजयदादा मंडलिक यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले हे या तालुक्याचे लोकलाडके आमदार आदरणीय प्रकाशरावजी आंबेडकर साहेब, या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले संजयदादा मंडलिक साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय नांदेकर साहेब, आदरणीय निकम साहेब, जाधव साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले नाना आमचे <clears throat> पुरचे मदनदादा देसाई साहेब, संदीप वर्ंडेकर साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले राधानगरी आलेले नंदकुमार सूर्यवंशी साहेब, उगले साहेब, आमचे <clears throat> Sanjay दादा मंडलिक यांचे कट्टर समर्थक RD Patil साहेब, सुरेशराव कुराडे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख मानसिंगदादा पाटील, चोरगे साहेब, भागातून आलेले सगळे प्रमुख कार्यकर्ते, अगदी शिवलीपासून देळे चिवाळ्यापर्यंत ते आमच्या पारदेवाडीपासून पाडगावपर्यंत आलेले सर्व मंडलिक साहेबांच्यावर, आमदार साहेबांच्यावर आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते मित्र, मित्रो, आज पाण्याचं शेडिंग आहे, लोड शेडिंग आहे, म्हणजे पाणी 12 दिवस पाणी उपसाबंदी आहे. आणि ज्या ज्यावेळी उपसाबंदी, कुणाची मागणी नाही, आपल्याकडे कुणाची डिमांड नसताना सुद्धा अगदी 1 TMC पाणी साठा वाढण्यासाठी पाडगाव धरणाची उंची वाढवली आणि उंची वाढवल्यानंतर पाडगाव धरणाचं या काळात 3 वेळा दुष्काळ पडले, सगळीकडे उपसाबंदी झाली, पण आपला भाग हा केवळ मंडलिक साहेबांची जी त्यावेळची दूरदृष्टी होती त्यामुळे 1 TMC दरवर्षी जून महिन्यात आपल्याला पाणीसाठा शिल्लक असतो. <clears throat> अनेक गावातनी लँडस्लायडिंग झालं, अनेक ठिकाणी बुडलं. कार्य तत्परपणे मंडलिक साहेबांनी आपल्या इथं हजेरी लावली. नुसती हजेरी लावली नाही तर ते काम होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले. आज जर का आपण बघायला गेलं तर वाकीघोलचा रस्ता जवळजवळ 1 महिना बंद होता. आज तिथं अतिशय चांगल्या पद्धतीची अगदी धावत धावत जर का कोणी भेट दिली असेल तर मंडलिक साहेब.